नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर जाणून घेऊया. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला नक्की विसरू नका, जेणेकरून आपल्या रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा. लाल कांदा आवक होती 1533 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, तर कमाल दर मिळाला 2400 रुपये. यानंतरची समिती आहे नेवासा घोडेगाव. आवक होती 27,306 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, कमाल दर मिळाला 3200 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लाल कांदा आवक होती 2622 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2450 रुपये, कमाल दर मिळाला 2716 रुपये. यानंतर समिती आहे येवला. आवक होती 10,000 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2050 रुपये, तर कमाल दर मिळाला 2651 रुपये. यानंतर समिती आहे बारामती. आवक होती 371 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर कमाल दर मिळाला 3600 रुपये. पुढची समिती आहे सोलापूर. आवक होती 31,858 क्विंटल, किमान दर मिळाला 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1900 रुपये, तर कमाल दर मिळाला 4200 रुपये. मित्रांनो, यानंतरची समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती 1950 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 2200 रुपये.